हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंजली तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आहे नरक चतुर्दशी. नरक चतुर्दशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. अभ्यंग स्नान असं आहे आज आणि आमच्याकडे याला पहिलं पाणी किंवा गड्याचं पाणी असंही म्हणलं जातं. तर आता अभ्यंग स्नान आहे. सकाळी सकाळी लवकर उठून आंघोळ करायची असते, पण आम्हाला काही सकाळी लवकर उठणं झालं नाही. आणि तुम्हाला तर माहीत आहे की मम्मी आणि मी एकाच बिल्डिंगमध्ये राहते. ते वर राहतात आणि मी खाली राहते. त्यामुळं सकाळी मी उठून माझं आवरलं आणि नंतर मी भावाला आंघोळ घालायला आलेली होती. मला आता जवळ राहते तर तेवढा तर उपभोग करून आपण घेतलाच पाहिजे. मग त्याला आंघोळ घालायला आली, त्याला उटणं वगैरे लावून दिलं सगळं. आणि इकडे बघा त्याला उटणं लावून दिलं, तो आंघोळीला गेला. तोपर्यंत मम्मी इथं मुटके करून घेते. तर आमच्याकडे हे मुटक्याने ओवाळलं जातं. तर आता ते कसं ओवाळलं जातं ते पुढे तुम्हाला दाखवणारच आहे मी. ते सगळ्यांच्या नावाचे मुटके करून घेते, ते दिवे आणि मुटके. आणि ओवाळायचं ताट वगैरे पण पूजा तयार करून घेते. तर त्याची आंघोळ वगैरे झाली, त्याला सगळं त्याचं आवरून दिलं मी. ते काय शूट केलेलं नाही, तो म्हणला बाथरूममधलं नको, तर त्यामुळं ते शूट केले नाही. आणि त्याचं आवरून दिल्यानंतर मी खाली आले शिवांशला आंघोळ घालण्यासाठी. तर शिवांशला गेल्या वेळेस ना एवढं जास्त कळत नव्हतं, तो उठणं वगैरे लावत नव्हतं, नको म्हणत होता, त्याला घाण वाटत होतं ते. पण ह्यावेळेस तो एन्जॉय करतोय सगळं. ह्यावेळेस त्याला उठणं वगैरे लावायची मजा वाटते त्याला. तर त्याला उठणं वगैरे लावून दिलं. आता ह्या वर्षी ना शिवांश चांगला एन्जॉय करतोय, पण शौर्य करत नाही. तर शौर्यला कळत नाही, शौर्य म्हणतोय ते उठणं वगैरे नको म्हणतोय, घाण म्हणतोय, तर त्याला बिलकुल त्याच्याकडे बघत सुद्धा नाही. तर ठीक आहे म्हणलं, नाही तर नाही, त्याला काही लावणार नाही मी आज उठणं वगैरे, फक्त शिवांशलाच लावणार आहे. तर शिवांशना उठणं वगैरे लावून देणार आहे. आणि सॉरी बरं का, कारण आपले ब्लॉग थोडेसे उशिरा येत आहेत. मी गावाकडे गेली होते, तुम्हाला सांगितलंच आहे त्यामुळे. तर त्याला उठणं वगैरे लावून दिलं आणि त्याला मस्त आंघोळ वगैरे घालून घेते मी. तर त्याला आंघोळ वगैरे घातली. आणि तुम्ही तर मुटके बघितलेलेच आहेत, मुटके ऑलरेडी तयार आहेत. त्या शिवांशला आंघोळ वगैरे घातल्यानंतर आता मी त्याला ओवाळून घेते. तर आमच्याकडे काही काही आता मी भरपूर ठिकाणी बघते की काही काही ठिकाणी पाटावर वगैरे ओवाळलं जातं, पण आमच्याकडे ह्याच पद्धतीनं ओवाळलं जातं. जसं आमच्या पद्धती आहेत त्याच पद्धती तुम्हाला मी शेअर करत आहे. तर आमच्याकडे अशाच प्रकारे बाथरूममध्येच ओवाळलं जातं, ज्या ठिकाणी आंघोळ केलं त्याच ठिकाणी ओवाळलं जातं. तर त्याला ओवाळून वगैरे घेतलं. आणि आज मला स्वयंपाक वगैरे काही करायचा नव्हता, तर मम्मीकडे जेवायला सांगितलेलं होतं.
इथे आज आम्ही आईकडे जेवायला येणार आहोत.
तर पूजाने इथं मस्त दूधखीर केलेली आहे.
तर इथं पूजानं मस्त दूध खीर केलेली आहे.
तर दूधखीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार होते, पण मी वर जाईस तो तिचं झालेलं होतं.
इथं चपात्या चालू आहेत.
आणि स्वयंपाक इकडे चपात्या वगैरे पण ते करून घेते.
स्वयंपाकाचं आज मला करायचं होतं, त्यामुळं वरच सगळं चालू होतं आणि तिनं पण सगळं आवरून घेतलेलं होतं. फक्त साडी आम्ही घालायचं ठरवलं होतं सकाळी सकाळी आंघोळ वगैरे करून, पण म्हणलं काम झाल्यानंतर साडी घालावी.
काल त्यांना ते पेरायला जायचं होतं.
रात्री मोबाईल बघत बसल्यात हा? हो का? माझं ऐका की, हो का? रात्री मोबाईल बघत बसल्या, सोफा सेटच्या ह्या इकडल्या ह्याच्यावर लोट ठेवल्या तर का की? हो का, इकडे बघा, माझं ऐका. लय महत्वाचं आहे हो.
डोळे कानाचं काय, कान आहे त्यो इकडे असं आहे.
हो का? सोफा सेटचं इकडलं हे राहते का, इकडलं इकडलं हात ठेवायचं त्याच्यावर लोट.
दुपारी जेवण वगैरे झाल्यानंतर मस्त आमचं हास्य मजाक चालू होतं. तर भाऊ उशिरा आला होता, त्यामुळे तो जेवण करत होता आणि त्यानंतर मी डायरेक्ट संध्याकाळी शूट केलेलं आहे. तर बघा मैत्रिणींनो, जेव्हा आपलं माहेर ज्या ज्या मुलींना असं वाटतं की माहेर जवळ राहायला पाहिजे, ज्या मुलींचं माहेर जवळ आहे त्यांना दुःख असं होतं की माहेरामध्ये लई दिवस खूप दिवस राहायलाच येत नाही, गेलं की 2-3 दिवस राहिले की लगेच यावं लागतं असं त्यांना वाटतं.
काय करते दिदू? खराब करू नको तेल
पण ज्यांचं माहेर जवळ आहे ना त्यांचं दुःख वेगळंच असतं.
ओ बाळा,
त्यांना असं वाटतं की माहेरात राहायलाच मिळत नाही. तर तसंच माझं झालेलं आहे. तर आता तुम्हाला मी गवळण्या पण दाखवलेल्या होत्या की आमच्याकडे अशा प्रकारच्या गवळण्या घालतात, तर त्या गवळण्या दाखवलेल्या आहेत.
ओ काय काढली मम्मीनं? रांगोळी काढली होय?
आणि वीरा तुम्हाला रांगोळी दाखवते, तर रांगोळी वगैरे पण काढलेली होती आता संध्याकाळी पूजानेच.
होय.
त्यानंतर इथे दिवे लावायची तयारी चालू झाली होती तिची. आणि मुलांचा उत्साह बघत बघत आहे की ते त्यांची कशी मजा चालू आहे, कारण त्यांना हे वेगळंच खूप भारी वाटतं पोरांना दिवाळीमध्ये हे वेगळं वेगळं सगळं नवीन नवीन छान वाटतं. रांगोळीसुद्धा काढताना मुलांचं हेच असतं की मोठी काढायची मोठी काढायची, पण आज जास्त मोठी काढलेली नाही. आणि त्यांना मेन महत्त्वाचं म्हणजे त्यांना फटाके उडवायचे असतात, ते खूप महत्त्वाचं असतं, कधी दिवे लावायचे आणि कधी फटाके उडवायचे.
लांब हो ती, नको नाही दिला. दिदे इकडे हो, डोळ्याकडे जाईल. बघ ना, हे बघ बाळा, हे धर बघ. धर ना, भ्यायचं नसते दादू, पकड.
हॅपी diwali. अर्ध जळालं.
जा पुढे, जा पुढे जा. इकडे बघा माझ्याकडे.
आजचा दिवस आम्ही अशा प्रकारे साजरा केला, म्हणजेच एन्जॉय केला. तुम्ही कशा प्रकारे केला ते सुद्धा कमेंट्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ कुठेही थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.